अंडा करी, अंडा मसाला आपण नेहमीच बनवतो. आज आपण अंडा फ्राय बनवणार आहोत. सुरुवातीला अंडी उकडून घेणार आहोत. अंडी बुडतील एवढं पाणी घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा तेल टाकायचं. मिठामुळे अंडी सोलताना पटकन सोलली जातात आणि तेल टाकल्यामुळे पाण्यावर तेलाचा थर जमा होतो आणि अंडी एकमेकांवर आपटून फुटत नाहीत. अंडी उकडतायत तोपर्यंत मसाला तयार करून घेऊ. मिक्सरमध्ये एक टोमॅटो, चार ते पाच लसूण पाकळ्या, आलं, कोथिंबीर एकत्र करून पाणी न घालता वाटून घेतले.
आता ही उकडलेली अंडी पूर्णपणे थंड करून सोलून घ्यायची.
अंडी उकडताना गॅस एकदम फुल ठेवायचा नाही, पाण्याला जास्त उकळी येते आणि अंडी एकमेकावर आपटून फुटण्याची शक्यता असते. मध्यम गॅसवर सात ते आठ मिनिटांमध्ये अंडी उकडून तयार होतात.
आता ही अंडी मधून कट करून दोन भाग करून घ्यायचे.
एका पसरट पॅनमध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की गॅस मध्यम करायचा आणि त्यामध्ये ज्या बाजूने अंडी कापली आहेत तीच बाजू तेलावर ठेवायची. त्यामुळे अंड्यातील पिवळा भाग व्यवस्थित सेट होतो आणि जेव्हा आपण अंडी मसाल्यामध्ये टाकतो तेव्हा तो पिवळा भाग बाहेर येत नाही.
आता एका प्लेटमध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा मीठ आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर एकत्र करायचं आणि पॅनमधील अंड्यांवर टाकायचं. दोन मिनिटांनी अंडी उलटून दुसऱ्या बाजूने पण दोन मिनिटांसाठी भाजून घ्यायची.
दोन्ही बाजूनी भाजल्यानंतर अंडी काढून घ्यायची आणि त्याच पॅनमध्ये अजून दोन चमचे तेल घालायचं. तेल तापलं की बारीक चिरलेला कांदा घालायचा. तेलामध्ये आपण सुरुवातीला मसाले टाकले होते त्यामुळे कांद्याला थोडा काळपट रंग येतो. कांदा दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचा. कांदा मऊ झाल्यावर त्यामध्ये मसाले टाकायचे. मसाल्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, दीड छोटा चमचा धना पावडर, एक छोटा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर हे सगळे मसाले एकत्र करून एक मिनिटासाठी परतून घ्यायचे आणि त्यामध्ये वाटून घेतलेला मसाला घालायचा. हा मसाला दोन ते तीन मिनिटांसाठी परतायचा आणि मग त्यामध्ये पाव वाटी पाणी आणि मीठ घालायचं.
आपण सुरुवातीला पाव चमचा मीठ अंड्यांवर घातलं आहे, हे लक्षात ठेवून मीठ घालायचं. आता हे सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे आणि त्यामध्ये फ्राय केलेली अंडी घालायची आणि हलक्या हाताने मिसळून घ्यायचे. तुमच्या लक्षात आलं असेल की एकाही अंड्यामधील पिवळा भाग वेगळा झाला नाही.
आता गॅस बंद करायचा आणि दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं. फक्त वीस मिनिटांमध्ये हे अंडा फ्राय तयार होतं. असं हे झटपट होणारं अंडा फ्राय तुम्ही एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.